मागील एका वर्षापासून आम्ही उपविभागीय उपविभागीय अधिकारी, इथले गट ग ग्रामपंचायतचे अधिकारी तसेच गट विकास अधिकारी ते महावितरण कंपनी यांना वारंवार निवेदन देत आहे की हा देश कृषीप्रधान आहे, तर निदान या शेतकऱ्याला तुमचे धोरणं चांगले नाहीत, तुमचे आर्थिक धोरणं शेतकऱ्यांबद्दल चांगले नाहीत, तर निदान या शेतकऱ्यांना विद्युत तर व्यवस्थित पुरवा. या भागात शेतकऱ्यांना अतिशय खालच्या दर्जाची विद्युत पुरवल्या जाते, शेतकऱ्यांना रात्रीची लाईट पुरवल्या जाते. मग हा शेतकरी या देशाचा जो घटक आहे आणि महत्त्वाचा घटक आहे, हा देश कृषीप्रधान आहे, परंतु या देशात या महा महाराष्ट्रात साधं शेतकऱ्यांना सुरळीत विद्युत पुरवठाही केला जात नाही. त्याविरोधात आम्ही आज आंदोलन करत आहे. या देशाचा प्रगतीमध्ये महत्त्वाचा वाटा हा कामगाराचा आहे. महाराष्ट्र सरकारच्या वतीने कामगारांना वेगवेगळ्या योजना राबविल्या जातात, पण त्या योजना नुसतं ॲडव्हर्टाईजमध्ये आहेत. वास्तविक पाहता या खामगाव तालुक्यामध्ये अतिशय थंड प्रकारे शासकीय अधिकारी या योजना राबवत आहेत. कामगारांना विनाकारण जाचक अटी निर्माण करून प्रमाणपत्र उपलब्ध करून देत नाही. त्या विरोधात त्या विरोधात आम्ही इथं आज धरणे आंदोलन पुकारलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये सत्तर टक्के जनता ही ग्रामीण भागात राहते. या ग्रामीण भागाच्या विकासासाठी महाराष्ट्र सरकारच्या वतीने ग्रामसेवकाची नेमणूक करण्यात आलेली आहे, परंतु या खामगाव तालुक्यातील एकाही ग्रामपंचायतमध्ये ग्रामसेवक हजर राहत नाही, सतत गैरहजर राहतो. ग्रामपंचायतमध्ये गेलाच तर फक्त दहा ते पंधरा मिनिट थांबतो, जास्तीत जास्त एक घंटा थांबतो. मग सरकार का त्यांना एक एका घंट्याची पगार देते का? त्यामुळे नागरिक, ग्रामीण भागातले नागरिक त्रस्त होऊन शहराकडे येतात, ते शहरात आल्यावरही त्यांचे कामं होत नाही. तर आमची सरकारला विनंती आहे की ग्रामसेवकांवर ताकीद करून त्यांना पूर्ण वेळ ग्रामपंचायतमध्ये बसण्यास अनिवार्य करावं आणि गैरहजर गैरजबाबदार ग्रामसेवकास तात्काळ कायदेशीर कारवाई करून निलंबन करण्यात यावं.